नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र स संतोष kajabe तुम्हाला सांगू इच्छितो, सध्या ज्वारीचे सीझन सुरू झालेलं आहे. म्हणजे आपण हुरडा वगैरे खाणं म्हणतो, पण आता हे हुरड्याच्या बाहेर कणसं गेलेले आहेत. आता हे चांगले म्हणजे कणसं बनलेले आहेत मस्त. एक आठ पंधरा दिवसांनी यांची काढणी सुरू होईल ज्वारीची. खूप मोठमोठे कणीस आलेले आहेत शेतकऱ्यांचे छानपैकी. पण बघा ना, निसर्ग कसा असतो बघा. हे वर तुम्हाला पोल दिसत असेल, तार, ह्या तारेवरती असंख्य पक्षी बसलेले आहेत. असंख्य पक्षी खूप दूरपर्यंत, हो काय, खूप दूरपर्यंत तुम्हाला दाखवतो मी पक्षी. तुम्हाला वाटेल फक्त ही तार आहे, तार नव्हे तर हे खूप मोठे पक्षी बसलेले आहेत. कमीत कमी अर्धा किलोमीटरपर्यंत हे पक्षी बसलेले आहेत या तारेवरती. त्याच्या पुढं दोन खंबे आहेत, तिथपर्यंत हे पक्षी बसलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, हे उडतात नाही हे पक्षी, छोटे छोटे हे सर्व पक्षी आहेत हे तारेवरती. हे आता क्लिअर दिसतील तुम्हाला, दूरचे पक्षी दिसत नव्हते. हे खूप मोठे पक्षी बसलेले आहेत. आणि हे काय करतात की सकाळच्या प्रहरी, सकाळ सकाळी आता हे पहाटे पहाटेच एक एक एकांसह दोन दोन पाच पाच पक्षी बसून जेवरीवर शेतकऱ्याच्या हे पक्षी त्यांचं अन्न ग्रहण करतात. खूप मोठे पक्षी आहेत. हा काही इथपर्यंत हे पक्षी आहेत, इकडे नाहीत पक्षी. हा काय, हे तार मोकळे आहे, इकडे पक्षी बसलेले नाहीत. हे बघा, तारे आहेत त्या लांबपर्यंत, इकडे पक्षी नाहीत, पण इकडे खूप पक्षी बसलेले आहेत. हे ज्वारी खाण्यासाठी सकाळीच येतात ते, आणि ज्वारीच्या कणसावर एक एका कणसावर चार चार पाच पाच पक्षी बसून हे सर्व पक्षी कणसं खातात. असा हा बळीराजा खूप श्रीमंत मनाचा असतो. सर्वांना अन्नधान्य पुरवत असतो. पक्षी, माणूस, जीवजंतू, जनावर, ढोर सर्वांना. तर असे पक्षी खूप दूरपर्यंत, कमीत कमी एक अर्धा किलोमीटरपर्यंत हे पक्षी तारेवरती बसलेले आहेत. पलीकडे काय खांबे आहेत तिकडे पण बसलेले आहेत. आणि सर्व पक्षी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ज्वारीची नुकसान म्हणता येत नाही त्याला, पण ते त्यांचं पोट भरत असतात. असे पक्षी हे जर उठले तर असंख्य पक्षी असे दिसतात वरती उडताना. एक मोठा खूप थवा जर हे उडाले तर खूप मोठा थवा हा दिसतो आहे आपल्याला. आता हे सगळे पक्षी खाऊन पिऊन निवांत बसलेले आहेत.
तुम्हाला उडवून दाखवले असते ते. या खांब्यावरती जर आपण हलवलं, या खांब्याला जर आपण स्पर्श केला किंवा दगड फेकून मारला तर हे पक्षी सर्व एक एकत्र होऊन आकाशामध्ये भरारी घेतात. खूप मोठे पक्षी, असंख्य पक्षी असतात आणि हे ज्यावर असे खातात तर ह्यातलं शेतकऱ्यांच्या हाताला काही थोडं बहुत धान्य लागतं. समजा शंभर टक्क्यापैकी मी म्हणतो कमीत कमी एक साठ टक्के सत्तर टक्के त्यांच्या वाट्याला येत असेल. बाकी असे जीवजंतू पक्षी सर्व हे पिकाला खात असतात आणि ह्याच्यातून सर्व करून हे नंतर आपल्या अन्नधान्य शेतकरी पुरवत असतो. असा हा माझा बळीराजा <clears throat> आहे. बळीराजासाठी सरकारने काहीतरी केलं पाहिजे असं मला नेहमीच वाटतं.